कधी राणीसाहेब महाराज, मी, आम्ही स्वयंपाक करत असतो. आज वाटलं आज काहीतरी करावं असं, काहीतरी वेगळा पदार्थ करायचा आहे. मग त्यामुळे आम्ही केलं की मग माणसं पण शिकतात, सगळा स्टाफ शिकतो. ते असं काहीतरी आम्ही सारखं करत असतो. राणीसाहेब महाराज स्वतः खूप सुंदर म्हणजे त्या स्वयंपाक करतात. अगदी काही त्यांनी केलं की त्यांच्या हाताला खूप चव आहे. एकेकाला म्हणतोय ना आपण की नुसतं हात म्हणजे जरी काही जरी केलं साधं तरी ते खूप छान त्यांचं स्वयंपाकाला त्यांच्या चव, बघ तोंडाला पाणी आलं.
हात
<laughs> तर आई खूप स्वयंपाक छान करतात आणि अगदी मला त्यांची चकली तर इतकी आवडते सासूबाईंची की काही विचारू नकोस. माझ्यासाठी त्या महिन्यातून एकदा तरी चकली करतात आणि खूप म्हणजे काळजी करणं, बाहेर निघालेत मग काय पाहिजे, काय तुम्ही खाल्लं का, तुम्ही नाश्ता केला का, तुम्ही जेवला का, म्हणजे नेहमी आवर्जून चौकशी करणं.
सगळं.
मुलं सुद्धा निघाली तर टिफिन त्यांचा व्यवस्थित दिलाय का, किंवा महाराज सुद्धा आता कुठं चंदगड या भागात जाणार असतील, फेरी असेल तर महाराजांचा अगदी व्यवस्थित डबा बनवून देणे, सगळं त्यांच्या बरोबरीच्या लोकांचं सगळं, हो सगळं करतात त्या.
अजूनही हे करतात हे सगळं?
आणि म्हणजे माझी मुलं तर पांढरा केक त्यांच्या हातचा सोडून कुणाचा खातच नाहीत आणि पुडिंग त्यांच्यासारखे पुडिंग आणि केक कोणीही करू शकत नाही.